अतिवृष्टीमुळे सध्या मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रामध्ये अत्यंत बिकट परिस्थिती निर्माण झालेली आहे. अनेक भागांमध्ये शेतकरी आणि नागरिक अडचणीत सापडलेत. तातडीनं सगळे मंत्री पूर परिस्थिती असलेल्या जिल्ह्यांचा आढावा देखील घेत आहेत. नुकसानग्रस्तांना मदतही केली जाते, मात्र यात राजकीय आरोप प्रत्यारोपांची सुद्धा ठिणगी देखील उडताना दिसतेय. पाहुयात त्याच संदर्भातला लोकशाही मराठीचा हा Special Report.
Marathwada मध्य महाराष्ट्राला पावसाने झोडपला. शिंदेंच्या शिवसेनेकडून नुकसानग्रस्तांना मदत. मदतीच्या जाहिरातीवरून मात्र राजकीय आरोप प्रत्यारोप. सध्या मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रात नाशिक सोलापूरच्या जिल्ह्यांमध्ये पावसाने हाहाकार माजवलाय. घरांसह पिकं, शेतजमिनी देखील वाहून गेल्याच्या घटना मराठवाड्यात घडल्या. राज्यात ठिकठिकाणी अशीच परिस्थिती असल्यानं राज्य सरकारकडून सर्व मंत्र्यांना, नेत्यांना आपापल्या भागात पाहणी दौरे करण्याचे निर्देश मुख्यमंत्र्यांनी दिलेत. स्वतः मुख्यमंत्र्यांचे देखील सोलापूर, धाराशिव इथं पाहणी दौरे सुरू आहेत. तर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी धाराशिव आणि उपमुख्यमंत्री Ajit Pawar आंनी सोलापूरमधील परिस्थितीचा आढावा घेतलाय. पुराच्या पाण्यात घरदार आणि शेती वाहून गेलेल्या नागरिकांना एकनाथ शिंदे आणि त्यांच्या मंत्र्यांकडून साहित्य वाटप केलं जात आहे, जेणेकरून कठीण काळात त्यांना तातडीची मदत मिळेल.
मदत होणं महत्वाचं आहे आणि म्हणून त्यांना आता सिंगल कपड्यावर माणसं बाहेर आहेत. त्यांना कपडे, आमच्या भगिनीला कपडे, आमचा भाऊ असेल त्याला कपडे, त्याचबरोबर जीवनावश्यक वस्तू, धान्य, रेशन, भांडी हे सगळं देण्याचं काम आपलं कर्तव्य आहे आणि त्यामध्ये राजकारण कुणीही आणता कामा नये.
एकीकडे शिंदेंच्या शिवसेनेकडून नुकसानग्रस्तांना मदत केली जात असताना दुसरीकडे मात्र या साहित्य वाटपाच्या किटवरून राजकीय घमासान सुरू झालंय. कारण वाटण्यात येणाऱ्या साहित्य वाटपाच्या किटवर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांचे फोटो लावण्यात आले. यावरून विरोधकांनी एकनाथ शिंदे यांच्यावर टीका करायला सुरुवात केली आहे.
आपल्या सही शिक्क्यांच्या चिन्हाच्या पिशव्यामधून मदत वाटण्याचं काम तिकडे सुरू आहे. हे किती निर्लज्जपणा आहे. लोक मरतायत आणि त्या मुर्द्यांचं राजकारण तुम्ही करताय, बरं का? म्हणजे भगव्या पिशव्या ठीक आहे, त्याच्यावर तुमचे फोटो, त्याच्यावर तुमच्या पक्षाचं चिन्ह, हे राजकारण करण्याचं आणि प्रचार करण्याचं कोणतं तंत्र ह्या लोकांनी निर्लज्जपणाचं अवलंबलेलं आहे, मला कळत नाही. म्हणजे ही इथे सुद्धा स्पर्धा चालली आहे का तुमची? लोक मरतायत, आक्रोश चाललाय.
ज्यांचे ज्यांचे फोटो लावले, एक तर ना या राज्यात मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री दोन कॉम्पिटिशन त्यांच्यातच लागली आहे. आणि तुमच्या माध्यमातून मला दिसलं, कळलं की फोटो छापलात, आम्ही तुमची मदत घेत नाही, परत पाठवले. काय तो स्वाभिमान शेतकऱ्याचा, इतकं आभाळ फाटलं. पण तुम्ही राजकारण्यांनी आमचं, आम्हाला गरज आहे नक्की, आम्ही गरजवंत आहोत, पण आम्ही भिकारी नाही, हे ठणकावून सांगण्याचं काम शेतकऱ्यांनी केलं.
दुसऱ्याच्या दुःखाचा विचार न करता माझा प्रचार कसा होईल, माझी निशाणी कशी तिथपर्यंत पोहोचेल, मला हेच तर दुर्दैव झालंय महाराष्ट्राचं की महाराष्ट्रातला जो सभ्यपणा होता, सुसंस्कृतपणा होता राजकीय, तो आता नष्ट पावलाय. म्हणजे शेतकरी जो लाखोंचा पोशिंदा आहे, जो बळीराजा आहे, त्याचं पशुधन सुद्धा गेलेलं आहे. आज जमीन तुम्ही जर बघितली तर ती संपूर्णतः नापीक होईल इतका मोठा महापूर आलेला आहे. त्यांची घरं उद्ध्वस्त झाली आहेत आणि ह्यांना यांचे फोटो टाकायचे. जनाची नाही तर मनाची जरी थोडी असेल ना, थोडी मनाची उरली असेल तर निदान त्या बळीराजाचा विचार करा आणि असली हे छोट्या गोष्टी करू नका.
दरम्यान विरोधक करत असलेल्या टीकेला शिंदेंच्या शिवसेनेकडून प्रत्युत्तर देखील देण्यात आलंय. विरोधक केवळ आरोप करतात, एकही विरोधक शेतकऱ्यांच्या बांधावर गेलेला नाही. आधी विरोधकांनी मदत करावी आणि मग टीका करावी असा पलटवार शिंदे यांच्या शिवसेनेकडून लगावण्यात आलाय.
तर आजच्या या परिस्थितीमध्ये पूरग्रस्तांना जीवनावश्यक वस्ती तात-, वस्तू तात्काळ पोहोचविल्या जाणं आणि त्या पोहोचविण्याकरता हे युवक सगळे मेहनत करत आहेत. तुम्ही तर काही आजपर्यंत पाठवलं नाही आणि तुम्ही ऑब्जेक्शन कशावर उचलता? तर म्हणे पिशव्यांवर फोटो टाकले. मी तर सांगतो युवकांनो, हवे तेवढे फोटो छापा, मात्र आजच्या या परिस्थितीमध्ये त्या गरिबांना, तिकडच्या पूरग्रस्तांना मदत पोहोचणं हे फार आवश्यक आहे.
हे राजकारण सुरू असलं तरी सध्या राज्यात शेतकऱ्यांना मदतीची गरज आहे. अनेकांचं छत्र हरवलंय, हाताला आलेलं पीक पाण्यात वाहून गेलंय. अशी सगळी परिस्थिती असताना नागरिकांना लवकरात लवकर मदतीची अपेक्षा आहे. त्यामुळे सत्ताधारी असतील किंवा विरोधक यांनी अशा परिस्थितीत तरी राजकारण बाजूला ठेवून गरजूंना मदत करणं अत्यंत गरजेचं आहे. उमेश करंजकर, lokshahi marathi, Mumbai.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.